हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त हेल्दी अशी काकडीची भाजी. चवीला खूप भन्नाट ही काकडीची भाजी तयार होते. तुम्ही अनेक वेळा काकडीची भाजी बनवली असेल, परंतु आज मी एका नवीन पद्धतीने काकडीची भाजी तयार करणार आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी दोन काकड्या अशा किसून घेतलेल्या आहे बारीक. पहा, गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलेलं आहे. तेल पण छान गरम झालेलं आहे. आता यात आपण जिरा आणि मोहरी ॲड करूया. हे छान तेलावर परतून घेऊया. पहा, जिरा मोहरी छान असं तेलावर पहा, सर्व छान लाल झालेलं आहे. कढीपत्ता, जिरं. आता आपण मिरचीची पेस्ट यात ॲड करूया. मिरचीचा खरडा आहे, लसूण, हिरवी मिरची, थोडासा जिरं हे मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. पहा, तेलावर आपण छान हे खरडा तयार करून घेतला, परतून घ्या. मस्त असा खमंग सुगंध सुटलेला आहे. आता थोडीशी यात हळद ॲड करूया. एक अर्धा चमच हळद ॲड करूया. नंतर आपण किसून घेतलेली काकडी छान असं एक मिनिटभर परतून घेऊया. मस्त खमंग अशी ही भाजी तयार होते आणि खूप चविष्ट, तोंडाची चव वाढवणारी भाजी आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवण जात नाही, काही भाज्या वगैरे खावत नाही, त्यावेळेस मस्त अगदी तुम्ही अशी ही भाजी तयार करू शकता. आपण तेलावर छान एक मिनिटभर परतून घेतलं आहे. आता यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. त्याच्यात मिक्स करून घेऊया. अगदी साधी सोपी ही काकडीची भाजी आहे. अगदी पाच मिनिटात तयार होते आणि खायला खूप चविष्ट ही भाजी लागते. मस्त भाकरीबरोबर, चपातीबरोबर मस्त लागते. तर थोडंसं याच्यात पाणी ॲड करूया. पहा, छान याला अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून बेसन ॲड करूया आणि छान याचे छान असं थोडं थोडं करून बेसन ॲड करून घ्यायचं. छान हे मिक्स करून घ्यायचं. पहा, आपण थोडं थोडं बेसन काढून छान अशी टाकून भाजी पहा तयार करून घेतली आहे मस्त अगदी. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि छान मिक्स करून घेऊया आणि एक मिनिटभर याला वाफवून घेऊया, म्हणजे छान आपली तयार होते काकडीची झटपटीत भाजी. पहा, तयार झाली आपली मस्त अगदी चटपटीत आणि पटकन अगदी पाच मिनिटात तयार होणारी काकडीची भाजी. पहा, कलर पण खूप सुंदर आला आहे, खायला खूप ही चविष्ट भाजी अगदी झणझणीत तयार झालेली आहे, पाहू शकता. चला तर काढून घेऊया. पहा, तयार झाली आपली मस्त अगदी छान अशी भाजी. पहा, कलर पण खूप सुंदर आलेला आहे, खायला खूप टेस्टी ही भाजी तयार झाली आहे, पाहू शकता तुम्ही मस्त. याच्या याला तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता, मस्त लागते अगदी. भाकरी कांदा मस्त अगदी गावरान बेत तयार होतो. पहा, मस्त आपली काकडीची भाजी तयार झालेली आहे. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.